हॅलो.
स्वामी समर्थ ताई.
हा ताई म्हणतो
हां.
हे करायचं होतं, शेअर करायचं होतं मला.
हां, करा ना ताई.
ओळखलं का?
हो, नाशिकच्या ताई.
हा अहो ताई, कालच अं, मी पारायणला बसली आहे.
अच्छा.
हा आणि म्हणजे ना त्या ताईंचा नाही का तो अनुभव ऐकला होता मागे, त्या ताई म्हणत होत्या बघा म्हणे स्वामी मला परिस्थिती द्या बुवा, कोणीतरी पाठवा असं.
अ. हां, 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 हां.
आता नाही का दिवाळीच्या काळातलं काहीतरी होतं बघा त्यांचं.
हो, हो, हो. आलं लक्षात. हां.
हा चांदोऱ्या केल्या ते केले होते.
हां, हां, हां.
मी ऐकला, नंतर मग पारायणला बसली दोन दिवसांनी.
हां.
मी कालच अशीच म्हटली, पारायण माझं अकरा वाजता संपलं दुपारी.
हां, हां.
आरती करायला बसली, म्हटलं स्वामींना म्हटलं त्या ताईंना तुम्ही असं खरंच दिला म्हटलं ते मग.
<chuckles>
हा तसं मग मला पण पाहिजे म्हटलं, बघू म्हटलं देता का तुम्ही म्हटलं.
हां, हां, हां.
हा आणि पारायण बसायचं बी असं होतं ताई, मी खूप म्हणजे इच्छा माझी तिथे होते केंद्रात बसायची, आमच्या घराजवळ केंद्राजवळच आहे.
हां, हां, हां.
म्हणे नाही मग म्हणजे नाहीच म्हणत होते. मग मी स्वामींजवळ विनंती केली, म्हटलं स्वामी मला बसायचंय पण काय सांगू. मग त्यांना सांगितलं, ते म्हणे म्हटलं अहो म्हटलं मला पारायणला बसायचंय, काही बोलले नाही, बसली मग घरात. आणि इतकं मन लावून ताई, त्यात एका ताईंनी सांगितलं तर बघा त्यांच्या मिस्टरांचं पारायण करायचे, ते भांड्यांचा सुद्धा आवाज नाही करायच्या मुलींचा.
हं. हो, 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 हो.
हा तर माझं नेमकं दोन तीन दिवसापासून तसं शांतता, म्हणजे साडेसहाला ते चालले जातात ड्युटीला, घरात कोणी नाही, मी एकटी, तर मस्तपैकी पुढच्या दाराला कडी मोकळी राहू देते, कोणी आलं गेलं बी तर बुवा.
हां, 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 हां. हो, बरोबर आहे. हां, कोणत्याही प्रसंगी स्वामी येऊ शकतात.
हा आणि मी बसते ना ताई, बाहेरचा आवाज सुद्धा ऐकायला येत नाही. हा
कोणत्याही प्रसंगी स्वामी येऊ शकतात.
स्वामी म्हणा आपल्याकडे कोणी बी आलं तर मग आपल्याला उठावं लागतं ना.
हो, हो. बरोबर आहे.
तर मी म्हणजे असं बसते ना तर नळाचा आवाज सुद्धा नाही, कुठलाच आवाज ऐकू येत नाही. आणि त्या एका ताई बोलल्या त्या मराठीत पण वाचलं बुवा आम्ही मराठीमध्ये दिलेलं आहे.
हां, प्राकृत आणि मराठी. हां, हां.
हो मग ते वाचल्यानंतर खरंच वाचलं ना ताई, त्या ताई ज्या म्हटल्या ना तो खूपच वेगळं वाटतं मनाला.
हां, हां.
आणि आपण जर नुसतं तेवढं तेवढं वाचून घेतलं ना ते, तर त्याच्यात आपलं हा
हां, मग ते आपल्याला अर्थच समजला नाही तर त्या फॉरेनच्या ताई होत्या ताई. त्या बोलल्या मी याच्यात पण वाचलं असं पण हां.
हो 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 तर म्हणजे ना मी म्हटलं चला यावेळेस आपल्याला उशीर का लागे ना, पण आपण तसंच करू म्हटलं.
बरं. हं. हां, हां.
नुसतं वाचायचं म्हणून नाही वाचायचं यावेळेस, आपण एकदम हा म्हणजे काहीतरी अर्थ समजेल असं वाचायचं म्हटलं तर ते मराठीत वाचलं.
मनापासून सगळं. हां. कसं बोललात? हां.
आणि मराठीत वाचलं ना ताई आपण, त्याच्यानंतर ते जे आपण वाचतो ना ते आपोआप त्याचं त्याचं वाचलं जातं.
हं. कसं? <chuckles> अगदी, अगदी खरं आहे.
म्हणजे ते शब्द बघा आपण मराठीत वाचलेला तर ते आपल्या पूर्ण मनात बसलेला, आपल्याला काही शब्द त्यांचे समजत नाही ना.
नाही समजत, बरोबर आहे.
हा मग ते जे वाचले ना तर त्याच्या पुढे आपोआप आपल्याला समजायला लागतं आणि फास्ट वाचतं माणूस.
हां. <laughs>
हो ताई, म्हणजे त्या ताईंनी सांगितलं ना इतकं म्हणजे खरोखर वाटतं वेगळं काहीतरी अनुभव होत आहे तिथं.
हो, हो. खरं आहे.
हो मग मी वाच ते वाचलं आणि माझी मैत्रिणी ना म्हणजे आम्ही रोजच्या बसणार आहे, मग तिचं माझं परवाच झालं होतं बोलणं.
हं.
तिला म्हटलं, ती म्हणे मी गावाला जाणार आहे उद्या, म्हणे सकाळी जाते कधी जाते, म्हटलं ती काही येणार नाही आपल्या घरी.
हां.
मी तिचं मनात धरलेलं पण नव्हतं.
हां. हं.
म्हटलं येते तर तीच येते माझ्या घरी कधी बी पारायण किंवा काही चालू असलं तर, पण ती काही येणारच नाही म्हटलं.
हां.
हां. पण मग मी स्वामींना म्हटलं, "ताई अध्याय संपला." आरती पण मोबाईलवर लावली मी अ, गुरुदत्तांची.
हां. हं.
आरतीच्या चार पाच ओळी राहिलेल्या होत्या. स्वामींना म्हटलं, "चार ओळी राहिल्या आहे, कोणतरी नाही आलं, बघते म्हटलं त्या ताई म्हणता ना तशी अनुभूती द्या म्हटलं."
<chuckles>
तर अ, तीच तीच माझी मैत्रीण डायरेक्ट आली. हां.
ओह! बघा. <chuckles>
आली मग माझ्या जवळ मागे खुर्चीवर बसले. त्यांना हात केला, म्हटलं तीन वडी राहिल्या वाचून आरती झाली का बसल्या त्या.
हां.
त्यांना म्हटलं मग बघावं म्हटलं मी मनात म्हटली तुम्ही येणार ही पण मी भावना नाही ठेवली होती, कारण तुम्ही गावाला जाणार होत्या म्हटलं.
हं.
तर तुमच्या रूपात स्वामी आले बाई म्हटलं, बघा म्हटलं माझ्या घरी म्हटलं मी स्वामींना पुकारलं तर खरंच स्वामी आले म्हटलं ताई.
हां, हां. आ, किती छान.
एवढं चांगलं वाटलं ताई मला काय सांगू तुम्हाला.
किती छान अनुभव.
आणि हो आणि थोड्या वेळाने थोडंसं मग ते बसलेले असल्यामुळे पाय वगैरे दुखता, मग मी तिथं चटई टाकून पुढच्या घरात लोळली.
हां.
नाही बराच वेळ झाला तेवढ्यांनी, बराच वेळ झाला एक दोन तासांनी आणि शिवपुराण चालू होतं आपलं दीड एक दीड वाजेचं.
हां.
ते ऐकत होती ताई आणि म्हणजे ना त्या काही जास्त वय पण नव्हतं त्या मुलाचं, मुलासारखाच होता व.
अरे बापरे!
हां, वय पण नव्हतं एवढं मग सांगायला जर गेलं ना तर तीसच्या आत धरून घ्या तुम्ही.
हां. अरे बापरे! हां.
हां. आणि असे कपडे वगैरे पण असं फक्त त्यांच्या हातात भगवा भगवा रंगाची झोळी होती.
हो.
हो आणि मनी नाही ध्यानी नाही हां ताई.
हं.
आणि मी सकाळी ते आता आज पण तसंच म्हटले मी ते याग करता तिथं ते तांदूळ, ते साखर आणि अ, तीळ वगैरे देता ना आमच्या इथं मागतात.
हं. बरोबर. हां.
हं. मग काल पण माझ्या मनात तेच होतं, पण काल पण जाणं झालं नाही.
हं.
तर अ, मी ना आज पण तशीच म्हणत होते. मग मी म्हटलं ते देऊ म्हटलं, घेऊन जाईल बाई म्हटलं. मी म्हटलं तांदूळ, साखर आणि ते धुवून तांदूळ वगैरे पुसून-पासून आणि देईल म्हटलं दान म्हणून म्हटलं.
हं.
असं माझ्या मनात होतं.
हां, हां, हां.
पण मग बसून गेली, लोळून गेली. ती मैत्रीण येऊन गेली, चालली गेली. लगेच थोडंसं लोळली, जा जाऊ द्या म्हटलं याग संपला असेल, उद्या जाईल असं म्हणून. तर ताई अक्षरशः म्हणजे ते आला.
हां. हां.
मी माझ्या माझ्या स्वामींचं ऐक यांचं ऐकतच होती ब- ते आणि मोबाईलमध्ये ना तुमचाच काहीतरी व्हिडिओ चालूच होता वाटतं अजून.
हां, हां, हां.
हां, ते पण ऐकत होती आणि ते व्हिडिओ पण ऐकायला हां, नवीन असला का म्हणजे आता दहा पंधरा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले टाकून असं झालं का मी लगेच ऐकते तुमचा.
बापरे! अच्छा. हां, हां.
हां, मग ते ऐकत होते मी तेवढ्यात तो व्हिडिओ. एक दोन तास झालेला होता तो व्हिडिओ आणि तुम्ही ते करता ना मग ते येतोय बुवा असं म्हणून मी क्लिक करून ठेवते.
हां. हां, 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 हां. अच्छा. हां.
तर अ, तो लगेच आला, लगेच मी ते ऐकायला बसली. तेवढ्यात ते मुलाच्याच वयाचे होते ताई.
हं.
रुमाल डोक्याला बांधलेला आणि सैलानी बाबांचे राहत नाही का ते लोकं.
हां. हो, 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 हो. बरोबर.
हां, तसं मुलांच्या डोक्याला रुमाल बांधलेला होता.
हां.
हाताला आणि बाकीचं पांढरं थोडं पांढरं असं हां, दोन प्रकारचे कपडे होते थोडेसे.
हां. हां.
हां आणि आला आणि जोरजोराने इतका आवाज द्यायला लागला. पूर्ण दार ठोकून, बाहेरचं गेट ठोकून आवाज द्यायला लागला.
बापरे! हां.
हो. मग मी ते म्हट मग लगेच मी म्हटली, स्वामी म्हटलं, बघा म्हटलं तुम्ही मला एक नाही दोनदा प प्रचिती दिली म्हटलं, बघा म्हटलं.
हां.
आज म्हटलं मी त्यांना म्हटली तर माझ्या मैत्रिणीला सफरचंद दिलं म्हटलं. आता परत तुम्ही आले म्हटलं.
हं.
<chuckles>
हां, तर तुम्हाला म्हणायला झालं की मैत्रीण होती बुवा माझी आली. पण मी त्यांना त्याची तिच्या रूपात तुम्हालाच पाहिलं म्हटलं की तुम्हीच आले बुवा असं.
हां, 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 हां.
हां, ती येणार नव्हती तरी कसं काय तुम्ही तिला पाठवून दिलं म्हटलं.
<laughs>
ते बोलले लगेच ते त्या म्हणजे त्या मुलाने दार ठोकलं. मी इथूनच पाहिलं माझं ज- लोखंडाचं जाळीचं दार आहे.
हं.
मला समोरून फक्त चेहराच दिसला. मला एवढा आनंद झाला ताई, एवढा आनंद झाला म्हटलं बाई त्या ताई म्हणतात ते काही खोटं नाहीये बघा म्हटलं, प्रचिती देता फक्त आपल्याला ओळखता यायला पाहिजे म्हटलं.
हं. <chuckles> ओळखता आले पाहिजे.
हां.
कसं बोललात?
आणि नवीनच होता ताई. म्हणजे मी भरपूर जणांना आता माझे आ, वर्षानुवर्षे मी काही काही येतात ना आमच्या दारात, त्यांना देत राहते मी.
हां.
जे आपल्या घरी कायमस्वरूपी येणार आहे ना त्यांना देत राहते मी पैसा म्हणा, काही पण थोडंसं एक रुपया म्हणा किंवा पोळी म्हणा असं.
हां.
पण तो कधीच नाही आलेला होता ताई, कधीच नाही, दिसलेलाच नव्हता.
बरोबर, हां. अय्या!
आणि काही जास्त वय पण नव्हतं. म्हणजे आपले अ, याच्यात अ, दिलेलं नर ते काय म्हणतो आपण दत्ताचा अवतार नाही का तो अजून एक, हा त्यांचा कसं कमी वयाचा अवतार आहे ताई.
नृसिंह, नृसिंह सरस्वती. हां, हां, हां.
आणि डोळ्यांमध्ये ना ताई म्हणजे असं एकदम पूर्ण तेज पण नव्हतं आणि असं रागट पण नव्हतं, वेगळंच होतं ताई.
ते. अरे बापरे!
हां, वेगळंच होतं की म्हणजे घाबरते का काय, पण तरी मला आहे ना त्यांना पाहिलं.
हां.
मग मी काय केलं, आवाज ऐकल्यावर म्हटलं त्या ताईसारखं ते पटकन निघून ना जाय म्हटलं, एक ताई पाच रुपये देऊ दहा रुपये देऊ करत नाही.
हां, <laughs> साताऱ्याच्या ताई.
तसं निघून ना जाय म्हटलं बाई माझी आणि लगेच तो तुमचा फोन ऐकता ऐकता माझ्या भावाच्या पोरीचा फोन आलेला होता, त्यांनी दार ठोकलं.
हं, हं.
तिने व्हिडिओ कॉल, तिचा व्हिडिओ कॉल होता, तिला म्हटलं ठेवते म्हटलं दोन मिनिटं चालूच राहू दे म्हटलं तू. मग लगेच पाकिटातून पाच जेवढे सापडले पाच रुपये ते टाकले झोळीत त्यांच्या.
हां. आई गं!
हां, त्यांनी जोडी केली, जोडी टाकून दिले केसरी जोडी. मग ते काय बोलले म्हणे ताई थोडे तांदूळ दे म्हणे भंडाराला म्हणे.
हं. हां, हां.
हां, तांदूळ देता का म्हणे.
हां.
म्हटलं थांबा म्हटलं मी आणते. माशी म्हटली मग मी आली तांदूळ काढले दिले.
हं.
मग ते तेव्हापर्यंत बरंच बोलले, तुझं मुलाचं चांगलं होईल, असं होईल, तुझं चांगलं होईल, तुला सांभाळेल, तसं करेल, असं करेल, भरपूर ते बोलत होते.
हां, हां.
हां, लगेच मी गेली तांदूळ दिले. मला म्हणे तुझं नाव सांग, मी नाव सांगितलं.
हं.
म्हटलं असं असं नाव आहे माझं. मग नाव सांगितलं.
हं.
म्हणे तू नावाने खूप भाग्यशाली आहे, असं आहे तसं आहे, तुझं अं, सगळं चांगलं होणार आहे बेटा, आता काही घाबरू नको, असं तसं.
अरे!
त्यांनी जोडीत हात घातला ताई.
ओह! अय्या!
हां, त्यांच्या जोडीत हात घातला आणि मला म्हणे ये घे म्हणे तुला आशीर्वाद. मग पण थोडंसं मन घाबरतं ताई.
हो.
मुलांची जात तसली किंवा आपण तसं त्यांना म्हणतो ना स्वामी.
बरोबर.
काही वेळेस आपल्याला घाबरणं पण होतं ताई.
नाही, सावध हे बघा, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी आणि सावध असावं.
हां. आणि हां, खूपच म्हणजे अति पण नाही जावं ना महारी असं होऊन जातं.
अगदी, अगदी बरोबर आहे.
मग मी त्यांना काय म्हटले, म्हटलं तिथूनच मला आशीर्वाद द्या. ते जे तुमच्याकडे काही देताय हातात काय होतं ते नाही पाहिलं मी. त्यांनी असा हात जोडीत घातला मला, आता आशीर्वाद घ्या म्हणे, आशीर्वाद घ्या म्हणे.
हं. हां.
म्हटलं राहू द्या म्हटलं, तुम्ही दिला तेवढं भरपूर आहे म्हटलं.
हां, हां.
हां, असं म्हटलं. मग चालेल म्हणे, सैलानी बाबा तुझं भलं करो बाई म्हणे.
हं. अरे! बघा.
हां, एवढा शब्द बोलले, लगेच चालले गेले.
हां.
चालले गेले. फक्त आमच्या एक समोरच्या दाराला त्यांनी ना त्यांच्याकडे मोरपिसांचं ते हे राहत नाही का, ते ठोकलं त्यांनी आणि नंतर डायरेक्ट सरळ चाल त्यांनी दार उघडलं नाही ना, डायरेक्ट सरळ कुठे गेले गेले ताई आलेच नाही मग परत.
हां, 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 हां. हं. बघा.
हां, म्हणजे मला कालची प्रचिती आली म्हटलं चला ताईला काल हो, मी काल तुम्हाला लगेच साडेतीन वाजता साडेतीन वाजता तुम्हाला किती वेळा फोन केला मी दोन एक फोन लावले होते काल.
किती लगेच आली बघा प्रचिती आणि लगेच तुम्ही अनुभव शेअर केला. हे किती छ नाही काल फारच बिझी होते मी काल. हं, हं.
हां, म्हटलं ताई बिझी असतील मेसेज पण टाकला होता मग मी.
हो ना, हो ना. मी केंद्रे दादा पण रागावले माझ्यावर ते कुठल्या ग्रुपवर काही चालू होतं. मला दादा आय आता हे बघा हे
हो ना ताई, काय असं करता हो? हे बघा मी तुम्ही मला तो पहिला ग्रुप केला केंद्रे दादा होता त्याच्यात बघा मी त्या ग्रुपमधून निघून घेतलं ताई मग.
हां, हां, हां.
हां, म्हटलं ताईंचा आणि माझा आता नेहमीच आपला आहे ना, आपल्याला कळतं ताईंशी.
हो.
तर त्या मुलीने काय, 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 काय फोटो टाकले.
ताई नाही, नाही. ते काय झालं माहिती आहे का?
हं.
ते अ, जे अ, जे फोटो आले ना, ते काय झालं तो दा ते दादा खूप चांगले आहेत हो, देव माणूस आहे. पण त्यांचा ते अ, शेतीचे ते काही लिंक भरायला जातात ना, शेतीचा काही येतो पैसा त्याच्यासाठी कुठले ते योजना आहे वाटतं.
हं. हं.
त्या योजनेसाठी ते लिंक भरायला गेले.
हां, हां. हं.
मग ते लिंक भरायला गेले ना आणि त्यांचा फोन कोणीतरी हॅक तो हॅक केला.
बापरे!
हॅक केल्याबरोबर त्यांच्या मोबाईलमध्ये भरपूर ग्रुप होते ताई.
हां.
सगळ्या ग्रुपवर असेच फोटो आणि मग त्यांच्या मित्रांचे जवळचे व्यक्ती तर फोन करूनच विचारेल प्रेमाने, "अरे तू काय टाकतोय बा?"
हं.
तर म्हणे, "अरे मी तर काही हात पण नाही फोन बघ म्हणे टेबलवर तसाच्या तसा आहे."
हं.
लोकं पण तिथे बसलेले होते. ते म्हणे, "हे बघा म्हणे भाऊ मी इथे फोन इथेच आहे टेबलवर.
मग?
मी काही केलं तरी आहे का म्हणे. आता लिंक भरायला घेतलं तेवढंच तेवढं घेतलं आणि इथेच ठेवलंय म्हणे."
नाही, मला काय वाटलं ताई, आता हे बघा एक अर्धाच कसं मुलीचा आता मी आहे बाई आहे, माझी मुलगीचा पण असेच मुली पण आपल्याला जॉइन झालेल्या राहतात ना.
हं. हो, हो.
म्हटलं ती करायला तिने असं केलं असेल आणि टाकताना चुकून टाकला गेलं मुलीला मी तर माणूस बाई नाही समजलं मी नाव मला इंग्लिश नाही येत नाही ताई वाचता.
हां, हां, हां.
हां, जे ते सांगते ते इंग्लिशमध्ये आपल्याला तिकडे रिप्लाय आला बी असेल. तर मग मी अजून एवढं म्हटले, की हा ग्रुप कशासाठी आहे बुवा स्वामींसाठी आहे, असं टाकायचं नाही.
हं. हां. नाही बरोबर आहे. हां.
हां, कोणाला बी आपण वाईट म्हणून नाही म्हटली, पण असं काही टाकू नका बुवा.
आणि मग आणि ते फोटो बघून मला पण एकदम अशी भीती वाटली ना, म्हटलं कसे फोटो टाकू शकतात. मग मी डायरेक्ट मिस्टरांनाच बोलायला दिलं त्या नंबरवर आणि माझे मिस्टर थोडेसे तापट आहेत.
हां. तेच ना.
त्यांनी जे त्याला बडबड केली आणि मला म्हणे, "चल पोलीस स्टेशनला आपण लगेच हे करू."
मग.
म्हटलं, "नाही आधी बोलून घ्या तुम्ही." आणि मग दोघांचे मग त्या माणसाला पण नंतर वाईट वाटलं कारण त्यांना अ, एक तारखेला आलेलं आहे ते आणि मी काय मध्ये दोन तीन दिवस बघितलेच नव्हतं ते.
नाही, मी त्याच दिवशी लगेच टाकलं ताई ते म्हणजे आले फोटो.
हां, हां.
आता मी पाहतच राहते ना आपल्या ग्रुपवर तुम्ही ग्रुपमध्ये टाकलेलं असलं केंद्रे दादा आणि ते असल्यामुळे मग मी राहू दिला तो ग्रुप. मी काय करते ताई, काही-काही वेळेस मी ग्रुपचे लोकांचे फोटो पाहून घेते.
हां.
मला नाही पटलं ना मी ग्रुपमधून निघून जाते.
मग बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, आपल्याला मग म्हटलं जाऊ दे दादांचा पण एक कधी-मधी आपल्याला अनुभवासाठी राहू देऊ म्हटलं. पण मग ते फोटो आले ना मी डायरेक्ट बोलली.
हो आणि झालं काय? नंतर मग त्या दादांचा फोन आला म्हणे, "ताई असं हॅक केलाय म्हणे माझा फोन. मी साधा ना हॅपी बर्थडे पण आता त्या एवढा घाबरलोय म्हणे मी, मी कोणाला हॅपी बर्थडे पण लिहित नाही म्हणे आता, की नो जाणो चुकून कोणी अजून काही करेल असं.
मग पण नाही आता मला मुलीचाच वाटला, म्हटलं मुली करता खेळ अशा.
हं.
मला काय वाटलं मुलगीने टाकलेले म्हटलं. मग ते मी तिला बोलली म्हटलं का गं हे ग्रुपसाठी आहे बाई म्हटलं, असं ग्रुप कशासाठी म्हटलं की आपली सेवा घेणं देण्यासाठी म्हटलं, तुझे फोटो टाकण्यासाठी नाहीये म्हटलं.
हं.
मी उलट असं
हां, हां, हां.
हा.
बरोबर. आणि मग अ, कसं आता चांगली व्यक्ती असेल ना ताई, ती लगेच असं नीट सांगते. पण आता तो एक कोण आहे ना घाणेरडा माणूस, त्याला काय चावलंय बिचाऱ्याला त्यालाच माहिती.
हा.
कुठल्या आईच्या पोटी जन्माला आलेला असेल तो.
मग
की तो असा कसा म्हणजे तो काही अ, मेसेज टाकतोय ना, त्याचं घडा भरेल, फार लवकर भरेल बिचाऱ्याचा.
मग तेच सांगते ताई, म्हणून आहे ना हे ग्रुप जॉईन करणं इतकी भीती वाटते.
भीती वाटते, खरं आहे.
आता तुम्ही आता तो त्या ताईंचा दिलाय तांबडे ताई म्हणून काय बघा.
हां. हं.
मग तिथं आम्ही अनुभव म्हणे त्यामुळे त्यांनी सांगितलं स्वामींचे प्रश्नांचे उत्तर भेटतील बुवा. तर मी टाकले, त्याच्यानंतर भरपूर जणांनी टाकले मला असं असं भरपूर जण.
हं.
मग त्या ताईंनी काय केलं माहिती का, फक्त त्यांनी मेसेज टाकाय पुरतं ठेवलं आणि बाकीच्यांचे दिसायला नको बुवा.
हां, हां, हां.
हा, असं केलं त्यांनी.
बरोबर. हां, हां.
असं काय होतं ताई, आपण ग्रुप करतो पण मग हे लोक आहे ना काही काही फायदे उचलतात.
फायदे उचलतात म्हणून तेच. मला तर असं वाटतं आता हे सगळे ग्रुपच डिलीट करून टाकावे असं वाटतंय मला.
हम्म. नाही माणसांचं काढूनच टाकायचे अहो ताई, माणसं शक्यतो चांगले बी असले आणि काही काही गरीब असतात अहो, त्यांना गरज बी असते अहो.
नाही ताई, सगळे माणसं नसतात. हा ना एखाद टक्का असं लोकं वाईट विचारांचे आहेत.
वाईट नाही, मुद्दाम करून पाहता ते काहीतरी करावं बुवा असं.
हां, हां. जाऊ दे आता स्वामी बघतील त्यांना पण कधीतरी त्याचं फळ मिळेल वाईट लोकांना.
अहो कोणी कसं असतं, कोणाचं दुःख कोणी एकमेकांना कुठे बाहेर नाही सांगू शकत.
आता काय सगळे माणसं वाईट असतात का ताई? आपण पण आपल्याला वडील होते, आपल्याला भाऊ आहेत, मुलगे आहेत.
नाही ना, तेच तर. हा, आपली बी फॅमिली आहे ना हो.
ते किती चांगले आहेत. आपले नव म्हणजे नवरा असतो आपला, तो किती चांगला असतो.
तर त्यांकडे जसं पाहिलं दृष्टीने आपण चांगलं.
आता ह्या अशा वाईट लोकांमुळे सगळ्या पुरुषांना वाईट नाही म्हणता येत ना.
तेच सांगते ना मग, चांगल्या दृष्टीने पाहिलं तर तसं चांगलंच असतं.
हां, तेच.
पण त्याला बिचारायला काय वाटतंय काय माहिती.
तेच ना, असेल त्याचं भर भरेल बिचारा तो आता काय करणार.
मग नाही कट करून टाकायचं ना हो त्याला मग.
नाही काढलं ना, केंद्रे दादांनी ग्रुपमधनं लगेच काढलं.
मग
अ, केंद्रे दादांची पण तब्येत बरी नाहीये. अजून ते माझं नीट बोलणं नाही झालं.
हो का, काय झालं?
काय माहिती आता करेल आज फोन. ते पण पारायणाला बसले.
आणि आता ही पारायण चालू आहेत ना.
हं.
तुम्ही पण बसले आहे का?
नाही ताई, मी नाही बसू शकत आता. कारण माझी सध्या ते अ, रिटायरमेंट चालू आहे ना.
हो ना, रिटायरमेंटची धावपळ आहे ना. आमचं पण येईल बाई आता त्यांचं वालं मे महिने.
हो का? हां, मग ते फार असतं शेवटी-शेवटी.
हो. हो.
आपली ड्युटी बरी असते, मुलांना शिकवा आणि मोकळे व्हा.
हा.
पण अ, हेही धावपळ फार कठीण असते.
हो ना.
हं. मी शेअर करते हां ताई.
तेच. हो ताई चालेल, हो चला.
हं, श्री स्वामी समर्थ.
हो.